नमस्कार व्यावसायिक मित्रमैत्रिणींनो, आजच्या डिजिटल जगात आपल्या व्यवसायाची नवीन ओळख निर्माण करण्यासाठी Hindavi Ads Hub या ॲपमध्ये आपला बिझनेस कसा रजिस्टर आणि एडिट करावा, सोबतच त्यात फोटो कसे अपलोड करावे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सर्वात आधी आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमधून Hindavi Ads Hub हे अधिकृत ॲप डाउनलोड करा. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर मुख्य स्क्रीनवर सर्वात खाली मी या ऑप्शनवर क्लिक करून साइन इनवर क्लिक करून सर्वात खाली दिसणाऱ्या क्रिएट वन या ऑप्शनवर क्लिक करून नवीन अकाउंट तयार करा. आता परत मेन स्क्रीनवर सर्वात खाली ॲड बिझनेस हे ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करून आपण आपला बिझनेस रजिस्टर करू शकतो. इथे आपला मोबाईल नंबर टाका किंवा लॉग इन केल्यामुळे मोबाईल नंबर ॲटोमॅटिकही येईल. I agree या बॉक्सला टिकमार्क करून स्टार्ट now या बटनावर क्लिक करा. त्यानंतर ॲड न्यू बिझनेस हे ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करा. एंटर your business details या पेजवर आपली संपूर्ण माहिती भरा. रेफर्ड बायमध्ये तुमच्याकडे कोणाचा रेफरन्स कोड असेल तर employee, existing customer, news and advertisement reference असेल तर तो, नाहीतर नन हे ऑप्शन सिलेक्ट करा. रेफरन्स कोड असल्यास तो कोड या बॉक्समध्ये ॲड करा. त्यानंतर बिझनेस नेम, संपूर्ण पत्ता, इयर ऑफ इस्टॅब्लिशमेंट हे सर्व ॲड करून सेव्ह अँड कंटिन्यू यावर क्लिक करा. त्यानंतर ॲड बिझनेस कॅटेगरीमध्ये आपल्या बिझनेसचे कॅटेगरी टाईप करा. खाली दिसणाऱ्या सजेस्टेड सब कॅटेगरीमधून सब कॅटेगरी सिलेक्ट करा. इथे तुम्ही एकापेक्षा अधिकही ऑप्शन सिलेक्ट करू शकता. त्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यूवर क्लिक करा. पुढे ॲड कॉन्टॅक्ट डिटेल्स हे पेज ओपन होईल. इथे आपले नाव, mobile number, email ID, Facebook, Instagram, YouTube business link, other platform link, website link तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यूवर क्लिक करा. पुढे ॲड बिझनेस टायमिंग हे पेज ओपन होईल. इथे आपला बिझनेस किती दिवस आणि कोणत्या टायमिंगला ओपन असतो तो स्लॉट सिलेक्ट करा. इथे तुम्ही सिलेक्ट ऑल डे सुद्धा करू शकता किंवा प्रत्येक दिवशी वेगळा स्लॉटसुद्धा सिलेक्ट करू शकता. For example, select days of the वीकमध्ये Monday, Tuesday, Wednesday select केल्यानंतर ओपन ॲट टायमिंग आणि क्लोज ॲट टायमिंग सिलेक्ट करा. असे तुम्ही प्रत्येक दिवसासाठी वेगळा स्लॉटसुद्धा सिलेक्ट करू शकता किंवा सिलेक्ट ऑल डेज करून सुद्धा करू शकता. त्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यूवर क्लिक करा.
नेक्स्ट पेजवर आयकॉन अँड इमेजेस हे ऑप्शन दिसतील. त्यावर क्लिक करून तुम्ही तुमच्या बिझनेसचा आयकॉन किंवा इमेजेस इथे अपलोड करू शकता. आयकॉन आणि इमेजेस अपलोड केल्यानंतर 24 तासांच्या आत ते अप्रुव्हल होतील. त्यानंतर ते इथे शो होतील. पुढे upgrade to premium listing plan हे पेज ओपन होईल. अपग्रेड टू पेड प्लॅन यावर क्लिक करून तुम्ही तुमचा प्लॅन सिलेक्ट करू शकता. तुमच्या बिझनेससाठी एकूण 6 प्रकारचे वेगवेगळे सबस्क्रिप्शन्स ऑप्शन्स तुम्हाला इथे दिसतील. जो प्लॅन तुम्ही सिलेक्ट केला त्याच्या गेट सबस्क्रिप्शन या बटनावर क्लिक करून ऑनलाईन पेमेंट या ऑप्शनवर क्लिक करा. पुढे पेचे ऑप्शन दिसेल. या प्रकारे तुम्ही पेमेंट करून प्लॅन घेऊ शकता. तुम्ही रजिस्टर केलेला बिझनेस जर तुम्हाला एडिट करायचा असेल तर मेन स्क्रीनवरील खाली दिलेल्या मी ऑप्शनवर क्लिक करा. माय बिझनेसमध्ये तुम्ही रजिस्टर केलेला बिझनेस दिसेल, त्यावर क्लिक करा. नंतर एडिट बिझनेस हे पेज ओपन होईल. इथे दिसणाऱ्या 7 ऑप्शन्सपैकी ज्यात तुम्हाला एडिट करायचे आहे ते तुम्ही करू शकता. एडिट केल्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक करा. त्याचबरोबर तुमच्या business related photo, video add करायचे असल्यास एडिट बिझनेस याच पेजवर दिसणाऱ्या अपलोड your documents या ऑप्शनवर क्लिक करा. इथे तुम्ही icon, images, banner, video, rate card add करू शकता आणि त्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करा. महत्त्वाचे म्हणजे यात आपला बिझनेस फ्री रजिस्टरसुद्धा करता येतो, ज्यात फक्त एक आयकॉन आणि 2 इमेजेस ॲड करू शकतो. तर आपण या व्हिडिओमध्ये Hindavi Ads Hub या ॲपमध्ये आपला बिझनेस कसा रजिस्टर, एडिट करायचा आणि फोटो, व्हिडिओज कसे ॲड करायचे हे पाहिले आहे ना. हे ॲप वापरायला एकदम सोपे. मग विचार कसला करताय? आत्ताच आपला बिझनेस इथे रजिस्टर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचा.